शिवसेनेत प्रवेश करण्यावर राजन साळवी काय बोलले? भविष्यात हातात हात घेऊन जिल्हा पातळीवर महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं अभिवाचन आम्ही शिंदे साहेबांना दिलंय. उद्या सर्वांच्या उपस्थितीत माझा पक्ष प्रवेश आहे, त्यासाठी मी समाधानी आहे, असं राजन साळवी म्हणाले. ठाकरे गटातून मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते प्रवेश करत असताना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने आता नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही धक्का दिला आहे. शिवसेना उपनेते तथा नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण दितमे, विक्रम नागरे, अभय महादास आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. रिंकू राजगुरू आणि कृष्णा महाडिक यांच्या सोशल मीडियावरील फोटोवर महाडिक यांनी स्पष्टीकरण दिलं. आर्ची माझी फक्त चांगली मैत्रीण आहे. कदाचित साहेबांच्या वक्तव्यावरून गोंधळ झाला. लग्नाच्या बाबतीत मी काहीही सांगू शकत नाही. माझा चाहता वर्ग खूप मोठा आहे. माझ्या चाहत्यांना सांगतो, सर्वांनी संयम ठेवा. आमची ठरवून भेट झालेली होती. आम्ही एकत्र दर्शन घेतलं. मात्र तसं काही नाही. तिच्यासोबत माझी चांगली ओळख आहे. ती माझी एक चांगली मैत्रीण आहे. माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाला विरोध करणाऱ्या शंकांचं निरसन केलं जाईल. जे जे शिवसेनेत प्रवेश करत आहेत त्यांना प्रवेश दिलाच पाहिजे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होईल माहीत नाही. युती असेल हे सांगता येत नाही. अशा स्थितीत शिंदे साहेब आणि आपल्या नेत्यांना बळ दिलं पाहिजे, असं रत्नागिरी शिवसेना जिल्हा प्रमुख राहुल पंडित म्हणाले. काल नवी दिल्लीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शरद पवार यांनी सत्कार केला होता. त्याचे कौतुकही केले होते. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर टीका केल्यानंतर त्याला आता जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिलं. तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, तुम करे तो चमत्कार, हम करे तो बलात्कार. दुहेरी मापदंड कशातच योग्य नाही, असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीला मोठा धक्का बसला होता. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार पुनरागमन केलं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीप्रमाणे लवकरच काँग्रेसला नवा प्रदेश अध्यक्ष मिळू शकतो. पक्षाकडून नव्या प्रदेश अध्यक्षाच्या नावाची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. भांडे घासून मिळणाऱ्या 500 रुपयात कुटुंब कसं चालवायचं याचा प्रश्न होता. पण लाडकी बहीण योजनेने आम्हाला मोठा आधार मिळाला, असे म्हणताना एक वृद्ध महिलेचा गळा दाटून आला. लाडकी बहीण योजना ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही तर आमच्या जगण्याचा अधिकार आहे, असे धुनी भांडी करणाऱ्या महिलांनी सांगताच ही योजना कधी बंद पडणार नाही असे आश्वासन ग्वाही यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना दिली. राजधानी नवी दिल्लीमध्ये शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधी यांची भेट घेतली. काल रात्री दोघांची भेट झाली असून जवळपास अर्धा तास यांच्यात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
स्वदेशी तेजस फायटर जेटला शक्ती देण्यासाठी कावेरी इंजिन बनवलं जात आहे. भारताचं स्वबळावर स्वदेशी इंजिन विकसित करण्याचं स्वप्न आहे. इन फ्लाईट परीक्षणात यश मिळाल्यास ते आत्मनिर्भर संरक्षण टेक्नॉलॉजीच्या दिशेने एक मोठं पाऊल असेल. कावेरी इंजिनची चाचणी यशस्वी ठरल्यास भारताचं अन्य देशांवरील अवलंबित्व कमी होईल. इंग्लंडविरुद्ध तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताने 50 षटकात सर्व गडी गमावून 356 धावा केल्या आणि इंग्लंडला विजयासाठी 357 धावांचं आव्हान दिलं. मात्र इंग्लंडचा संघ केवळ 214 धावांवर सर्वबाद झाला. भारताने मालिका 3-0 ने जिंकली.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.